नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh YouTube channel तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आहे आमच्या सोसायटीतले गणपती विसर्जनाचा दिवस. आमचे ग- सोसायटीतले गणपती सात दिवसांचे आहेत. तर आज गणपती विसर्जन आहे, तर त्यासाठी पण मला खाली जायचं आहे. अं, पण मला त्याच्यासाठी अं, त्याच्या आधी मला आधी प्रसाद पण बनवायचा आहे. तर मी अं, चालू आहे माझं काम. अं, मी ते दूध आटवायला ठेवलं, कारण दुधापासून मला बनवायचं आहे. आणि आज मी रेडी झालेली आहे. केसर नाही रेडी झाली आहे, ती नाही येणार आहे म्हणते खाली. नाही येणार आहेस तू? आणि आमच्या इथे अ, खाली अ, मस्त मुलींचं लेझिम वगैरे पण असतं. लेझिम डान्स करतात गणपती विसर्जनच्या दिवशी, छान असतं. तर अ, आणि आज मी अशी वेणी बांधली आहे. आज मी <laughs> अशी वेणी बांधली आहे, छान वाटते.
छान दिसते. आणि मी नाही घालू शकत.
घालू शकते, असं काही नाही. माझे केस आता, माझे केस आता कर्ली आहे, त्याच्यामुळे ना ते मला नाही जमत करत. हां, बाकी अं, चला आता आमच्या किचनमध्ये संतोष अं, दुधाला ढवळतो आहे. <laughs> तर आता मी पण जाते. हे बघा, हं, बरोबर आहे. हे बघा, संतोषला मी काम दिलेलं आहे. म्हणजे मी अं, डा डाळीला म्हणते, दुधाला उकळी आल्याच्या नंतर मी बाहेर गेली आणि संतोषला म्हटलं थोडा जरा हल हलवत राहा दुधाला, तर तोपर्यंत मी जरा बोलून येते. तर ये आता मी करते.
किती पाहिजे?
तर मी एक लिटर दूध घेतलेलं आहे आणि दुधाला आपल्याला चांगलं आटवून घ्यायचं आहे. साईडचं लागलेलं दूध पण त्याच्यासोबत काढून हलवत राहायचं आहे. आटवून घ्यायचं, पूर्ण आटवायचं दुधाला. टायमात व्हायला पाहिजे माझं, <laughs> मला ते पण हे आहे.
ॲक्च्युअली लवकर करायला घेतलं पाहिजे होतं.
हा ना, माझ्या लक्षातच नाही की मला दूध पहिला गरम करून ते आटवायचंय, माझ्या लक्षात नाही राहिलं. मी म्हटलं होईल पटकन, आता माझ्या लक्षात आलं, अरे बापरे, दूध आटवायला टाइम तर लागणारच आहे. तर बऱ्याच प्रमाणात दूध आटलेलं आहे. आता मावा जो आपला आहे तो आता रेडी होईल थोड्याच वेळात. दूध कसं आता घट्ट झालेलं आहे एकदम. हां, आता होत आलेलं आहे. आता थोड्याच वेळात आपला मावा भेटेल आपल्याला. तर माझा मावा जो आहे हा मला वाटतं लवकरच आता रेडी होईल.
चांगला कंटिन्युअस हलवत राहिलेली आहे मी. आणि आता थोड्याच वेळात वाट बघते मी पण कधी आता मावा तयार होतोय यातला. आता आपला जो काय म्हणतात खवा जो आहे तो रेडी झालेला आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये ही मी वेलचीची पावडर आहे, थोडासा एक चम्मच ह्याच्यामध्ये मी साखर टाकलेली आहे वेलची बारीक होण्यासाठी, आणि ते मी आता ह्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं घी टाकायचं आहे आणि परत एकदा ढवळून घ्यायचं आहे. आता मी ही कढई बंद केलेली आहे आणि थोडंसं मध्ये मध्ये ढवळत पण राहते आहे. बघा आपला खवा मस्त आता रेडी झालेला आहे. आणि आता इथे मी या दुसऱ्या टोपामध्ये एक चमचा साखर टाकणार आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला कॅरमल करून घ्यायची आहे साखरेचं. हे बघा, साखरेला आपल्याला असं कॅरमलाइज करून घ्यायचंय आणि आता हे आपल्याला आपल्या खव्यामध्ये टाकायचंय. आता हे टाकल्याच्या नंतर सुद्धा आपण थोडंसं एक दोन मिनिटं परतवून घेऊया. गॅस परत मी चालू केलेला आहे. आता चालू गॅस मी आता पाच मिनिटं परतवून घेतला. आता मी गॅस बंद करते हा. आणि आता हे आपण ताटात काढून घेऊया. तर मी हे सगळं ताटात काढून घेते खवा. आता मी याचे असे गोल पेढे बनवते, माव्याचे आपण पेढे बनवतो तसं
थोडं चपटे करतेस ना की गोलच बनवतेस?
मी गोलच बनवते. अजून ऍक्च्युली पूर्ण थंड नाही झाले ते.
मग थांब ना थोडा वेळ.
हा थांबते.
आता एकावर एक ठेवतं असे दाबले जातील ना?
नाही नाही
नाही दाबत? केसर, तू खायला बसले की बनवायला बसलेस?
केसार तू नको बनवू, मी बनवते.
ती स्वतः
काय?
की नको बनवू म्हणून मी बनवते तर बोलते नको बनवू. आता काय करू मी सांगतो.
नको आता नको बाबा, मला इथे घाई आहे. हे आपल्या घरामध्ये साठी पहिले मी केले, म्हणजे आपल्याला थोडं खाऊन पण बघता येतील ना कसे झाले ते.
मस्त झालं.
हो का, मस्तच झाले असणार. संतू, हे ठेवून घे, देवाला ठेव हे. आलेलो आहोत आम्ही आता घरी आणि गणपतींचं विसर्जन अं, झालेलं आहे आमच्या सोसायटीतल्या पण. आणि आम्ही आता घरी आलेलो आहोत. आता आम्ही फ्रेश होऊ आणि मग जेवण तर असं बनवलेलंच आहे, थोडं भाजी बनवायची मला, ती आता पटकन बनवून घेईल. बाकी तुम्हाला कसे वाटते व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि असंच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye, good night.
Bye bye.